राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. कळवण चणकापूर आश्रमशाळेत बालकाचा मृत्यू, कुटुंबियांनी मृतदेह नेला थेट मुख्याध्यापक कार्यालयात. ग्रामस्थांचा आश्रमशाळेत जनाक्रोश, पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. कळवण प्रकल्पांतर्गत येणाऱ्या आश्रमशाळांमध्ये दिवसेंदिवस धक्कादायक घटना समोर येत आहेत. गेल्या पाच दिवसांपूर्वी कनाशी आश्रमशाळेत विद्यार्थिनींना विषबाधा सदृश लक्षणे आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. ती घटना ताजी असतानाच आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी चणकापूर आश्रमशाळेत इयत्ता तिसरी शिकत असलेला रोहित विलास बागुल, राहणार सरलेदिगर या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. या विद्यार्थ्याला काल आजारी आहे म्हणून शाळेतून पालकांच्या ताब्यात देण्यात आले होते. त्यानंतर पालकांनी उपचारासाठी नेले असता त्याचा अचानक मृत्यू झालाय. पालकांच्या म्हणण्यानुसार या विद्यार्थ्याला गेली दहा ते पंधरा दिवसापासून आजारपण असावं, त्याची कल्पना शाळेकडून आम्हाला मिळाली नाही. तसेच त्याला दवाखान्यात देखील शाळेकडून नेण्यात आले नाही, म्हणून त्याच्या मृत्यूला सर्वस्वी जबाबदार अधीक्षक, मुख्याध्यापक व शाळा प्रशासन आहे. कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी या घटनेबाबत चणकापूर आश्रमशाळेत एकच जण आक्रोश केला. या घटनेची माहिती मिळताच आश्रमशाळेत मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. संतप्त कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी बालकाचा मृतदेह थेट मुख्याध्यापक कार्यालयात आणला आणि जोपर्यंत संबंधितांवर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्याने प्रशासनाची तारांबळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरम्यान परिस्थिती हाताळण्यासाठी आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त दिनकर पावरा, प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र टेंभेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, तहसील प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान तब्बल तीन तासानंतर प्रकल्प कार्यालय व आदिवासी विकास विभागाचे अधिकारी घटनास्थळी आल्याने मयताच्या कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी प्रशासनावर प्रचंड रोष व्यक्त केलाय. जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतलाय. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत अप्पर आयुक्त दिनकर पावरा यांनी संबंधित अधीक्षक व मुख्याध्यापक यांचे तात्काळ निलंबन व घटनेची सखोल चौकशी करण्याची माहिती दिल्यानंतर व प्रशासनाने शांततेचे आवाहन केल्यानंतर कुटुंबियांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी अभोणा ग्रामीण रुग्णालयात नेला. याबाबत अभोणा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. उपसंपादक पुंजाराम खंडवे.
आमच्या गावाची शाळा, मला वाटतं की आमच्या गावाच्या शाळेचा आज उदो उदो झाला पेपरात येतो, ते मला काही पटत नाही. आमची शाळा बदनाम नको व्हायला पाहिजे. शाळा एकदम रेग्युलर आहे, व्यवस्थित शाळा चालू आहे. पण इश्यू थोड्यावरून आमचं अं, सर्व पालकांचं, सर्व संघटनेचं म्हणणं आहे की ज्यापासून किचन शेड जेव्हा चालू झाले तेव्हापासून थोडासा प्रॉब्लेम तयार झालेला आहे.
आज शासकीय आश्रमशाळा शंकापूरमध्ये माननीय अपर आयुक्त नाशिक पवार साहेब, प्रकल्प अधिकारी आणि कर्मचारी इथे आले होते आणि एक दुर्घटना असं तिसरी वर्गाच्या मुला इथे त्यांचा डेथ झालेली आहे आणि प्राथमिक अहवाल अनुषंगाने साहेबांनी मुख्याध्यापक आणि अधीक्षकच्या त्यांच्यावर त्यांना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहोत आणि आपण पोस्टमॉर्टमसाठी विद्यार्थ्यांना पाठवलेले आहेत ग्रामीण रुग्णालय अभोणाला आणि त्यांच्या ह्या विषयावर आपण शासनाने सखोल चौकशी करून पुढच्या दंडात्मक कार्यवाही करणार आहोत.
आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान शासकीय आश्रमशाळा चनकापूर येथील विद्यार्थी रोहित विलास बागुल, राहणार सल्लेदिगर, यांना गेल्या पंधरा दिवसापासून त्यांची तब्येत बरी नव्हती या विद्यार्थ्याची, परंतु आश्रमशाळेच्या प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज त्या आपल्या आदिवासी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या सर्वस्वी जबाबदार शासकीय आश्रमशाळेचे प्रशासन, मी तर म्हणतो प्रकल्प अधिकारी, आयुक्त मॅडम आणि मी सेक्रेटरी आणि मी तर सगळ्यात महत्त्वाचा निषेध व्यक्त करतो त्या आदिवासी विकास मंत्र्याचे. त्याला लाज वाटली पाहिजे आदिवासी विकास मंत्र्यांना. या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापासून या महाराष्ट्रातील चारशे एकोणपन्नास आश्रमशाळेतील जे रोजंदारीवर काम करणारे वर्ग तीन व चार कर्मचारी, त्याच्यात शिक्षक, कामाटी, स्वयंपाकी याही सर्व कर्मचारी त्यांनी काढून टाकले. काढून टाकल्यामुळे आज आपल्या आश्रमशाळेमध्ये महाराष्ट्रातील म्हणजे आपल्या कळवण प्रकल्पातील म्हणजे बारा ते तेरा आश्रमशाळेमध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल, शिक्षक नाहीत, सफाईगार नाहीत. हा सागर कुठे आहे?
आज या ठिकाणी चनकापूर आश्रम शाळेमध्ये दुर्दैवाने आपला एक मुलगा मौत झाला आणि प्रशासन त्याची जबाबदारी झटकते.
सागर कुठे?
पण ज्या दिवसापासून सेंट्रल लागू झालं, ज्या दिवसापासून बाह्य स्रोत या आश्रमशाळेमध्ये लागू झालं आणि परिस्थिती सगळ्या ठिकाणी उद्भवली. दुर्दैवाने नशीब की त्या कनाशी आश्रमशाळेमध्ये परवाला मिनिस्टर आलं होते चार दिवसापूर्वी. मुलं सांगतायत, पालक सांगतायत, पण तरी अंगावर घेतलं नाही प्रशासनाने. म्हणजे इतकं निडवलेलं जे प्रशासन आहे की समोर भाजीपाला खराब आहे ते बघताय, दाखवताय, मीडियावाला सांगताय आणि मीडियावाल्याचं सुद्धा त्यांनी ऐकून घेतलं नाही किंवा मीडियावाला सुद्धा बोलू दिलं नाही. म्हणून आमची सगळ्या पालकांच्या वतीने संघटनेची विनंती की हे जर आश्रमशाळा पूर्वाप्रमाणे पूर्वीप्रमाणे जशा होत्या तशा चालू ठेवा आणि त्यात आम्हाला मोठं आंदोलन छेडायला लावू नका. दुसरी गोष्ट हेही सांगतो की हे जे प्रशासनामध्ये अधिकारी आहेत, आजपर्यंत आयुक्त आले नाही, आजपर्यंत सेक्रेटरी आले नाही, मंत्री येतो आयुक्त आणि सेक्रेटरी येत नाही, आयुक्त येत नाही, म्हणजे काय? हे मिली भगतवाले या ठेकेदारांची ही प्रशासन आहे. चुकीचे ठेकेदार, चुकीच्या पद्धतीने नियोजन आणि म्हणून हे आमच्या मुलावर, पालकांवर आज ही वेळ आलेली आहे. तर हे तात्काळ बंद झालं पाहिजे. नसेल तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की येत्या आमच्या दोन चार दिवसामध्ये सगळ्या संघटना आणि महापंचायत म्हणजे ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांची एक मिटिंग होणार आहे. त्याचं मोठं मोठं आंदोलन पुढील दिवसात काही दिवसात ठरणार होणार होणार म्हणजे होणार आहे, याची नोंद सरकारने घ्यायची आहे. धन्यवाद.